आता समजा या इन्शुलिनची लेवल वाढली तर काय होईल? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. तुम्ही आता सगळे नेट वापरता, गुगलवर जा आणि शब्द टाका हायपर इन्शुलिनेमिया, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील, शेकडो. आणि आश्चर्य तुम्हाला वाटेल की एकही रिसर्च पेपर असं म्हणत नाही की इन्शुलिनची लेवल वाढणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. प्रत्येक रिसर्च पेपर सांगतो की हे आरोग्यासाठी वाईट आहे, इन्शुलिन वाढणं आरोग्यासाठी वाईट आहे. काय होईल? वजन वाढेल, ब्लड प्रेशर वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढेल, हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढेल आणि सगळ्यात भयंकर काय होईल तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होईल. आता इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय समजून घ्या एकदा. मी तुम्हाला सांगितलं की माणसाचं शरीर उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपल्या पेशींची अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं आणि काम संपलं की पुन्हा झिरो लेवलला यावं, कमी व्हावं, ही अपेक्षा. <coughs> आता समजा एखाद्याने त्याची इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवली तर काय होतं मग? पेशींना ते सहन होत नाही, त्यांना इन्शुलिनची सवय नाही आहे, ते त्याला विरोध करतात. म्हणजे काय, समजा तुमच्या घरी एखादा पाहुणा राहायला आला, पाहुण्याने सांगितलं मला 4 दिवस राहायचं आहे, कामासाठी आलो, आणि 4 दिवसाकरता आलेला पाहुणा जर 4 महिने राहिला मग काय होतं पुढे? हाच पाहुणा परत फोन करतो, मी तुमच्याकडे राहायला येणार आहे. तुम्ही काय सांगता? येऊ नका, आम्ही गावाला चाललो आहे. सांगता की नाही? हा तुमचा रेझिस्टन्स आहे पाहुण्यासाठी. मग पेशी काय करतात की लेवल इन्शुलिनचे वाढले त्यांना सहन होत नाही, ते विरोध करतात. म्हणजे काय करतात, त्यांचा आकार थोडा बदलतात. आकार बदलला की पेशीवरच्या कुलपाचा आकार बदलतो, रिसेप्टरचा. मग कुलपाचा आकार बदलला की त्याला किल्ली बसत नाही इन्शुलिनची, मग इन्शुलिन त्याचं काम नाही करू शकत. मग आता उदाहरण घेऊ आपण एखादं, की एखादा माणूस आहे ज्याचं माप इन्शुलिन निर्माण करण्याचं आहे 5 युनिटचं, म्हणजे खाल्लं की 5 युनिट तयार होतं दरवेळेला. पण यांनी काय केलेलं आहे, याची इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवली होती, त्याच्यामुळे काय झालं की पेशींनी त्याला विरोध केला. मग आता काय होतं, त्यांनी काही खाल्लं की खाल्ल्यानंतर अन्नपचन झालं की रक्तामध्ये ग्लुकोज येते, 5 युनिट इन्शुलिन पण येणार. पण रेझिस्टन्स वाढलेला असल्यामुळे ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, कारण इन्शुलिन ते काम नाही करू शकत. मग पेशींना खायला मिळत नाही, मेंदूला संदेश जातो की आता उपासमार व्हायला लागली. मेंदू काय म्हणतो मग, याचं आता 5 युनिटनी काम होत नाही, याचं माप आता वाढवून द्यायला पाहिजे. मग 5चं ते माप होतं 10 युनिटचं. म्हणजे जो माणूस प्रत्येक वेळेला खाल्लं की 5 युनिट तयार करायचा, तो आता 10 युनिट तयार करायला लागतो.
मग जास्त इन्शुलिन असल्यामुळे धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशीत जायला लागतं. 4-5 महिने काम चालतं असं. परत रेझिस्टन्स वाढतो. मेंदू म्हणतो 10चं 15 करून देऊ आता, नंतर 15चं 20 करतो. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये भरपूर ग्लुकोज आहे, तुमच्या रक्तामध्ये भरपूर इन्शुलिन आहे, पण रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, ते रक्तामध्ये अडकून पडतं, लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. आणि मग तुमचं शरीर नाईलाजाने ऊर्जेसाठी प्रोटीन्स म्हणजे तुमचे स्नायू किंवा मसल्स वापरायला सुरुवात करतं. मग तुम्ही झडायला लागता, खंगायला लागता, वजन कमी होतं, डॉक्टरकडे जाता. मग उपाशी पोटी साखर 250 आणि जेवल्यानंतर 350 असा तुमचा रिपोर्ट येतो. आणि मग आम्ही तुम्हाला टाईप 2 diabetes चा शिक्का मारतो. ज्या लोकांनी हात वर केला diabetes म्हणून त्यांच्या काय लक्षात आलं आता? तुम्हाला diabetes याच्यामुळे नाही झाला की तुम्ही इन्शुलिन निर्माण नाही केलं म्हणून, तुम्हाला diabetes याच्यामुळे झाला की तुम्ही एवढं इन्शुलिन निर्माण केलं ते सगळं बिनकामाचं आहे म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप 2 diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन्स आहेत, लक्षात ठेवा. या सगळ्यामागे कारण काय? इन्शुलिनचे लेवल वाढणे हे याच्या मागचं कारण आहे. आता समजा तुम्ही इन्शुलिनची लेवल कमी केली, मग काय होईल? सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. इन्शुलिनची लेवल कमी केली की काय होतं? पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज शरीर वापरतं. रक्तातली ग्लुकोज म्हणजे खिशातले पैसे. तरी तुम्ही काही खाल्लं नाही, ग्लुकोज संपली, खाल्लं नाही, काय होतं मग? तुमच्या लिव्हरमधला ग्लायकोजन बाहेर काढून शरीर 400 कॅलरी ऊर्जा निर्माण करतं. लिव्हरमधला ग्लायकोजन म्हणजे कपाटातले पैसे. आता खिशातले संपले आणि कपाटातले संपले, आता काय कराल? पैसे लागल्यावर बँकेत जाल की नाही पैसे काढायला? आणि एफडीला केव्हा तोडाल? एफडी नाईलाज झाला तर माणूस एफडी तोडतो, बरोबर आहे? खिशातले आणि कपाटातले पैसे संपल्याशिवाय कोणी बँकेत जात नाही. तसं शरीर ऊर्जेसाठी चरबीचं फिक्स डिपॉझिट तेव्हाच तोडतं जेव्हा त्याला त्याचं ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपतं. मग आता आपल्या काय लक्षात आलं? या जगामध्ये ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी जाळायची आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, त्याच्या पुढे निसर्गाने एक मार्ग दिलेला आहे फक्त. तो मार्ग काय? इन्शुलिनची लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही. मग जर तुम्हाला इन्शुलिनची लेवल उद्यापासून कमी करायची असेल तर काय कराल? कमी खाणार का कमी वेळा खाणार?
मोठ्याने सांगा, कमी वेळा खाणे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण कमी खाल्लं जास्त खाल्लं इन्शुलिन तेवढंच येणार आहे, म्हणून कमी वेळा खाणे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आता आपल्या डाएट प्लॅनकडे येऊया. इथपर्यंत सगळे लोक आले की आपल्याला कमी वेळा खायचं आहे. मग आता डाएट प्लॅन काय सांगतोय? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा. दोनदा जेवायला का सांगितलं? कारण सामान्यपणे सगळ्यांना दोनदा कडक भूक लागते, म्हणून 2 वेळा जेवायचं. पुष्कळ लोकांना कडक भूक म्हणजे काय हेच माहीत नाही, कारण भुकेच्या आधीच खातात, दिसलं की खातात, कळतच नाही भूक कधी लागली ते. ज्यांना नाही कळत, ज्यांना कळतं ते नशीबवान, त्या 2 वेळा जेवा. ज्यांना नाही कळत त्यांच्यासाठी जगात 2 पॅटर्न आहेत, सकाळी 9, संध्याकाळी 6, किंवा दुपारी 1, रात्री 9. कुठल्या तरी एका पॅटर्ननी चालू करून द्या. 7-8 दिवसात तुमच्या लक्षात येईल की आपली भूक 9ला नाही आहे, 11ला आहे, 12:30ला आहे, जे काय असेल ते त्या वेळा कळल्या त्या वेळेला जेवायचं. एकदा जेवायला बसल्यानंतर 55 मिनिटाच्या आत जेवण संपवायचं. 55 मिनिटं जेवा असं सल्ला दिलेला नाही. खूप लोक माझ्याशी भांडतात, सर 55 मिनिटं कसं काय जेवायचं, आमचं तर 20 मिनिटात होतं. अरे मी कुठे सांगितलं? मी लोक त्यांना हवं ते ऐकतात, बरोबर, मी नाही सांगितलं. बरं 55 मिनिटं का सांगितलं? कारण इन्शुलिन एकदा तयार करायचं, 55च्या पुढे गेला तर दोनदा होईल, म्हणून 55च्या आत संपवायचं, हे त्यामागचं शास्त्र आहे. पण शक्यता अशी आहे की तुम्ही उद्यापासून, आज जर तुम्ही 8-10 वेळा खाता समजा आणि उद्यापासून डाएट प्लॅन चालू केला तर पहिले 7-8 दिवस लोकांना जेवायला 55 मिनिटं लागतात सुद्धा. काय कराल तुम्ही जेवायला बसले की आपलं ताट वाढून आणाल आणि मग काय कराल, गेल्या 24 तासामध्ये घरातल्या सगळ्या लोकांनी जे जे खाल्लं असेल ते सगळं छोट्या वाट्यांमध्ये वाढून अरेंज करून मस्त खाल बसून 55 मिनिटं होऊ शकेल. असा वेळ लागेल तुम्हाला. काही लोकांचं ओव्हर इटिंग होईल, दुपारी 1ला जेवलं, आता 8 तास खायला मिळणार नाही, मध्ये काही बरे वाईट झालं तर काय घ्या, एखादी पोळी जास्त खातो माणूस, ओव्हर इटिंग होईल. असं होईल सुरुवातीला, 8-10 दिवस होईल, जास्त नाही होणार. 8-10 दिवसानंतर शरीराला कळतं किती खायचं ते, आपोआप तुमचं हे सगळं सेटल होईल. 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका.
इतना सन्नाटा क्यों है भाई? लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य म्हणतात, हे आमचं कसं होणार, आम्ही 12 वेळा खातो. पण याला काही इलाज नाही. हे 7-8 दिवसाचा निर्धार असला तर 2 जेवणांच्या मध्ये कोणी पंचपक्वान्न आणून दिले तरी खावंसं वाटत नाही. पण 2 जेवणांची तुम्ही वाट पाहत असता, ही 9 कधी वाजतात आणि मी पानावर कधी बसतो आणि काय काय आज खायला मिळणार आहे. प्रत्येक जेवण हे तुमच्यासाठी उत्सव होऊन जाईल, तुम्हाला खाण्यातला आनंद मिळेल. भूक लागल्यावर खाण्याचा आनंद किती चांगला असतो बघा. जेवणामध्ये गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. diabetes च्या लोकांनी खाऊच नका. साखर, गूळ, मध, शुगर फ्री इक्वल गोड फळं आरोग्यासाठी वाईट आहेत. diabetes वाल्यांनी काहीच खाऊ नका. इतरांनी सुद्धा कमी खायचा प्रयत्न करा. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार. diabetes हे लक्षात ठेवा, दुसरं काही देणार नाही. कारण इन्शुलिन आणि साखर याच्यामुळे diabetes होतो असं आता मॉडर्न सायंटिस्ट आम्ही सांगायला लागलेलो आहे. आणि जेवढं गोड कमी खाल तेवढंच चांगलं. आणि जेवणामधले प्रोटीन्स किंवा प्रथिनं वाढवा. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना चिकन, मटन, फिशमधून चांगले प्रोटीन मिळतात. पण नॉनव्हेज खाण्याचा अर्थ काय? कोणाला म्हटलं तू नॉनव्हेज आहे का? हो म्हणे खातो. कधी खातो? महिन्यातून पार्टी असली तर खातो म्हणे. आता महिन्यातून एकदा चिकन खाऊन त्याला काय प्रोटीन मिळणार आहे? त्याला नॉनव्हेज म्हणत नाही. नॉनव्हेज म्हणजे जो आठवड्यातून 4-5 दिवस खातो किंवा रोज खातो तो नॉनव्हेज. तर अशा माणसाला चांगले प्रोटीन मिळतात. पण शाकाहारी लोकांचा प्रॉब्लेम आहे. पोळी खाल्ली 11%, भात खाल्ला 9%, वरण खाल्लं 20%. आणि वरण कसं खाता तुम्ही? वाटीभर वरणामध्ये तळाशी डाळ सगळी, वर पाणी, काय प्रोटीन मिळणार? मग काय करायचं उद्यापासून? 2 भाकऱ्या खात असाल, अर्धी भाकरी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. कल्पना काय? कार्बोहायड्रेट थोडे कमी करायचे, प्रोटीन थोडे वाढवायचे. मग काय म्हणतो? उद्यापासून भाकरी बंद करतो म्हणे. मग काय खातो? ओट्स खातो म्हणाला. काय भाव मिळतात ओट्स? 300 रुपये किलो. परवडणार आहे का आयुष्यभर खायला? आणि बाप जन्मात कोणी खाल्ले होते का ओट्स? चव तरी लागते काही त्याला? आयुष्यभर भाकरी खाल्ली, आवडते ना भाकरी? भाकरी झुणका आपलं खाद्य, आपलं आवडतं आपल्याला. कुठलीही गोष्ट सोडायची गरज नाही.
जे आयुष्यभर आनंदाने करता येईल तेच करायचं आपल्याला, कारण हे डाएट प्लॅन नाही आहे, लाईफस्टाईल आहे, लक्षात ठेवा. हे आयुष्यभर करायचं आपल्याला. म्हणून 2 भाकऱ्याचे 1.5 भाकरी करणं सोपं आहे, ते करायचं. काय काय सांगितलं? 4 गोष्टी सांगितल्या. कडक भुकेच्या 2 वेळा जेवा, 55 मिनिटात जेवण संपवा, गोड कमी खा, प्रोटीन्स वाढवा.